दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षा केंद्रांवर विद्यार्थ्यांची सरमिसळ करणे विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांच्या दृष्टीने त्रासदायी आणि गोंधळ निर्माण करणारा असल्याने हा निर्णय रद्द करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस विद्यार्थी सेलच्या वतीने पुणे बोर्डाच्या अध्यक्षा मंजुषा मिसगर यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. New arts commerce and science महाविद्यालयात पुणे विभागीय मंडळातर्फे जिल्ह्यातील मुख्याध्यापक आणि प्राचार्य यांची सहविचार सभा मिसगर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. यावेळी आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी विद्यार्थी सेलचे शहर जिल्हाध्यक्ष वैभव ढाकणे आणि राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक माणिक विधाते यांनी सदर निवेदन देऊन मिसगर यांचे लक्ष वेधले. या प्रसंगी सचिव औदुंबर उकिरडे, शिक्षणाधिकारी अशोकराव कडूस, सहसचिव राऊत आदी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने इयत्ता दहावी आणि बारावी परीक्षेसाठी ज्या ठिकाणी दोन किंवा दोनपेक्षा अधिक परीक्षा केंद्रे आहेत तेथे विद्यार्थ्यांची आसन व्यवस्थेत बदल करून सरमिसळ करण्याचा विद्यार्थ्यांना गोंधळात टाकणारा निर्णय घेत आहे. फक्त पुणे विभागांमध्ये आणि त्यातच फक्त शहरांमध्ये हा बदल करण्याचा घाट पुणे विभागीय मंडळ घेत आहे. या गोष्टीमुळे शहरामधील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक जीवनावर मोठा परिणाम होणार असल्याचे राष्ट्रवादी विद्यार्थी सेलच्या वतीने यावेळी स्पष्ट करण्यात आले. विद्यार्थ्यांना गोंधळात टाकणारा हा निर्णय रद्द न केल्यास आमदार जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. निवेदनावर स्वप्नील भोरे, निलेश कदम, तुषार भोस, सचिन अजिबे, ओमकार आव्हाड यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.